अधिकाऱ्यांशी किंवा मंत्र्यांशी कोणाशी संपर्क साधायचा हा पोलीस डिपार्टमेंटचा प्रश्न आहे. त्याच्यामुळे मी त्यांना सांगितलेलं होतं की आश्वासन देण्याची माझी कॅपॅसिटी नाही, कारण मी आता मंत्री नाही. त्याच्यामुळे ठोस आश्वासन पाहिजे असेल तर ते डिपार्टमेंट किंवा मंत्रीच देऊ शकतात, मी ते देऊ शकत नाही. त्यांच्यासोबत झालं असतं आणि समजा मुलांचं काहीतरी त्यांनी बरं वाईट केलं असतं तर त्याला जबाबदार कोण असतं? वाचवू शकले असते असं जर त्यांनी म्हटलं तर मग ते खरं तर चुकीचं आहे, कारण कोणाचं एन्काऊंटर होणार हे काय कोणाला माहिती नव्हतं. दुसरी गोष्ट अशी आहे की त्या ठिकाणी मुलांना ओलीस धरलेलं होतं आणि त्याच्यामुळे मुलांचा जीव हा सगळ्यात महत्त्वाचा असतो. त्याला ठोस आश्वासन पाहिजे होतं. हे ठोस आश्वासन मी देऊ शकत नाही, कारण मी मंत्री नाही. त्यांनी मंत्र्यांशी संपर्क साधला असता आणि ते मंत्री उपलब्ध नाही म्हणून मला पुन्हा फोन केला असता आणि विनंती केली असती तर मी अवश्य हे केलं असतं. याच्यामागचं आपण एक लक्षात घेतलं पाहिजे की शेवटी ज्या विभागाचं आश्वासन पाहिजे असतं तर त्या विभागाचे मंत्रीच ते आश्वासन देऊ शकतात, इतर कोणी ते देऊ शकत नाही. सध्या काही मी मंत्री नाही आणि त्यांनी मंत्र्यांशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला असता आणि झाला नसता आणि त्यांनी अशी विनंती केली असती की हे झालेलं नाही त्याच्यामुळे आपण हे करा, मी सांगितल्यानंतर त्यांनी होय म्हणून सांगितलं, त्याच्यामुळे हा प्रश्न उद्भवलाच नाही. हे बघा, एक गोष्ट अशी आहे की अधिकाऱ्यांशी किंवा मंत्र्यांशी कोणाशी संपर्क साधायचा हा पोलीस डिपार्टमेंटचा प्रश्न आहे. तिथं मुलं शेवटी ओलीस धरलेली होती. एक म्हणजे मुलं ओलीस धरणं हे मला स्वतःला अजिबात मान्य नाही की ही अतिशय चुकीची पद्धत आहे. आणि दुसरं म्हणजे त्याला ठोस आश्वासन पाहिजे होतं, ते मी मंत्री म्हणून देऊ शकत नव्हतो. याच्या व्यतिरिक्त जर मला आग्रह केला असता तर मग निश्चितपणे त्याचा विचार करता आला असता की अशा काय ते आश्वासनाची आवश्यकता नाही, आपण नुसतंच बोला म्हणून, तर बोलायला माझी काहीच हरकत नव्हती. परंतु त्यांनी ज्या गोष्टीसाठी मुलांना ओलीस धरलेलं होतं त्या केसमध्ये ठोस आश्वासन देण्याचे अधिकार हे एकतर मंत्री किंवा संबंधित खात्याच्या अधिकाऱ्यांनाच असू शकतं, ते अधिकार मला नाही आहेत. नाही, पहिल्यांदा तर मी त्यांना बोलतो म्हणूनच सांगितलं होतं, परंतु ज्यावेळेला मुलं ओलीस धरलेली आहेत आणि त्या ठिकाणी ज्वलनशील पदार्थ आहेत हे समजल्यानंतर त्या ठिकाणी ठोस आश्वासन मिळालं नसतं आणि त्यांनी जर मुलांना काही केलं असतं तर मग ते चुकीचं झालं असतं अत्यंत. आणि त्याच्यामुळे हे जे निर्णय असतात हे निर्णय त्या परिस्थितीनुसारच घ्यायला लागतात. त्याच्यामुळे मी त्यांना सांगितलेलं होतं की आश्वासन देण्याची माझी कॅपॅसिटी नाही, कारण मी आता मंत्री नाही, हे मी त्यांना सांगितलं. त्यामुळे त्यांनी मला त्यावेळेला जे उत्तर दिलं होतं त्याप्रमाणे आम्ही त्यांच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न करतो असंच उत्तर दिलेलं आहे. मला जर असं उत्तर दिलं असतं की आम्ही प्रयत्न केला परंतु त्यांचा संपर्क होत नाही आहे तरी तुम्ही ह्या पद्धतीने बोला, तर मग ते वेगळा विषय ठरला असता. आणि दुसरं म्हणजे मुलांची सुटका हा महत्त्वाचा विषय होता आणि ह्याच्यामध्ये एन्काऊंटर होईल असं कोणालाच वाटलं नव्हतं. मला एकदाच संपर्क झालेला होता, त्याच्यामुळे मला एवढंच आहे की मी जे सांगितलं हे तुम्हाला ते पोलिसांनाही सांगितलेलं आहे, त्याच्यामुळे ते ऑन रेकॉर्ड आहे.
की ठोस आश्वासन द्यायचं असेल तर ते मंत्री देऊ शकतात किंवा ते डिपार्टमेंट देऊ शकतं, तो अधिकार माझा नाही हे त्यांना सांगितलेलं होतं. त्याच्या व्यतिरिक्त जर त्यांना काही मदत पाहिजे होती तर तसं मला फोनवर सांगितलं असतं तर मग ती वेगळी बाब होती. इथं ज्या कारणासाठी मुलांना ओलीस धरलेलं होतं त्या संदर्भात ठोस आश्वासन देणं आवश्यक होतं आणि ते आश्वासन देण्याचे अधिकार मला नव्हते. अवश्य करावी चौकशी. शेवटी मला अधिकार नाही तर मी मला अधिकार नाहीत हे उघड आहे. त्याच्यामध्ये आपण जे काय आहे ते आपलं म्हणणं देऊ त्या ठिकाणी. नाही, बोलण्यास मी सुरुवातीला नकार दिलेला नव्हता, मी बोलतो म्हणून सांगितलं होतं. नंतर ज्याला मला कळलं की मुलांचा जीव धोक्यामध्ये आहे आणि त्याला ठोस आश्वासन पाहिजे आहे, त्यावेळेला मी नंतर फोनवर सांगितलं. अगोदर मी फोनवर असं काय सांगितलेलं नव्हतं. त्याच्यामुळे ठोस आश्वासन पाहिजे असेल तर ते डिपार्टमेंट किंवा मंत्रीच देऊ शकतात, मी ते देऊ शकत नाही, ही बाब उघड आहे. एक गोष्ट अशी आहे की त्यांची काही अडचणीमुळे बिलं होत नव्हती, त्यांनी विद्यार्थ्यांकडून रक्कम गोळा केलेली होती आणि त्याबरोबर त्याला डिपार्टमेंटने नोटीस दिलेली होती आणि हा खुलासा डिपार्टमेंटने सुद्धा दिलेला आहे. अशा वेळेला एखाद्या NGO अडचणीमध्ये येऊ नये म्हणून त्याला मदत केली तर तो काही गुन्हा होत नाही.
यात काय असं होतं का तथ्य?
ह्याच्यामध्ये काही तथ्य नाही. मी आपल्याला पूर्वीसुद्धा सांगितलं आहे की त्या ठिकाणी मुलं ओलीस धरलेली होती. मुलं ओलीस धरणे अत्यंत चुकीची बाब आहे आणि मुलांना काय होऊ नये तर त्याला ठोस आश्वासन मिळालं पाहिजे आणि हे ठोस आश्वासन मी देऊ शकत नाही, ते मंत्री देऊ शकतात, असंच मी किंवा संबंधित त्याचे अधिकारी देऊ शकतात, मी देऊ शकत नाही, हे मी पोलिसांना सांगितलेलं होतं. त्याच्यानंतर त्यांच्याशी संपर्क होऊ शकला नाही किंवा तुम्हीच बोला वगैरे असं मला काही सांगण्यात आलं नव्हतं. याचा अर्थ स्पष्ट आहे की ते त्याच्या पुढची कारवाई म्हणून वरिष्ठांशी संपर्क साधतील आणि त्याला ठोस आश्वासन मिळवून देतील अशीच कोणी अपेक्षा करणार. माझ्याशी थेट चर्चा झाली नव्हती, मला फक्त त्याच्याशी बोलला म्हणजे आम्हाला कारवाई करायला वेळ मिळेल एवढंच सांगण्यात आलेलं होतं. चौकशी व्हायला माझी काहीच हरकत नाही. चौकशीचं उत्तर दिलंच पाहिजे ना, प्रत्येकाने दिलं पाहिजे, प्रत्येक नागरिकाचं कर्तव्य आहे. हे बघा, मी आपल्याला पुन्हा सुद्धा सांगतो, बोलण्याला नकार देण्यापेक्षा मी त्यांना सांगितलं की इथं तुम्हाला आश्वासन जे दिलं पाहिजे ते आश्वासन देण्याची मला ऑथॉरिटी नाही, त्याच्यामुळे तुम्ही संबंधित ऑथॉरिटी असलेल्या लोकांशी संपर्क साधा. कारण शेवटी मुलं ओलीस धरलेली होती, मुलं सुटण्याचा प्रश्न होता आणि त्याच्यामुळे ज्याला ऑथॉरिटी आहे त्यांनीच ते आश्वासन देणं आवश्यक होतं, एवढंच ह्याच्यातला भाग आहे. आणि समजा त्यांचा संपर्क होत नव्हता तर मग त्यांनी पुन्हा मला फोन करायला पाहिजे होता. असं काय मला एकदाच मी हा निरोप दिल्यानंतर मला पुन्हा काही फोनही आलेला नाही आहे.
तुम्ही संबंधित.
याचा अर्थ त्यांनी आम्ही संपर्क साधण्याचा प्रयत्न करतो असंच मला उत्तर दिलं. मी ज्याला त्यांना सांगितलं, कारण शेवटी मुलांचा प्रश्न होता, मुलं ओलिसामधून सुटणं आवश्यक होतं, तर त्याला ठोस आश्वासन देणं आवश्यक होतं असं मला वाटलं आणि त्यामुळे तसं मी त्यांना सांगितलं की तुम्ही यांच्याशी संपर्क साधा.
त्यांनी संपर्क साधतो म्हणून सांगितलं मला. संपर्क होत नव्हता तर मला पुन्हा कॉन्टॅक्ट करायला पाहिजे होता. त्यांच्यासोबत झालं असतं आणि समजा मुलांचं काहीतरी त्यांनी बरं वाईट केलं असतं तर त्याला जबाबदार कोण असतं शेवटी? हे बघा, वंदे मातरम हे कुठल्या धर्माशी संबंधित गाणं नाही, ते आपल्या स्वातंत्र्य लढ्याशी संबंधित गाणं आहे. त्याच्यामुळे तसा गैरसमज कोणी करू नये अशी विनंती आहे.